श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 10 मे वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीया ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि त्या दिवशी खूप मोठं शुभयोग देखील तयार होत आहे. अक्षय तृतीया हा दिवस जो आहे तर तो वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला येतो. अक्षय तृतीया या दिवशी कोणत्याही प्रकारचा मुहूर्त हा पाहिला जात नाही. कोणतेही लग्न करण्यासाठी किंवा मग कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी या दिवशी मुहूर्त हा पाहिला जात नाही. हा पूर्ण दिवस असतो ना तो खूप शुभ मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी सोने चांदी खरेदी करणे, कपडे खरेदी करणे, त्याचबरोबर वाहन खरेदी करणे, घर खरेदी करणे, जमीन जायदाद खरेदी करण्याला सुद्धा या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. कारण या दिवशी जे कोणतेही काम आपण करू ते अक्षय राहतं असं म्हटलं जातं. अक्षय तृतीयेला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजाही केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान विष्णूंचा परशुराम हा अवताराचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की माता अन्नपूर्णा जी आहे तर ती याच दिवशी प्रकटली होती. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांची देखील आपल्याला सेवा करायची आहे. कऱ्हा, केळी यांची पूजा करून पितरांना योग्य तो नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने पितरांचं सुद्धा आपल्याला या दिवशी स्मरण करायचं आहे, पूजा करायची आहे. खास करून या दिवशी पितरांची पूजा करण्याला खूप सारं महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच हा जो अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. पहिला मुहूर्त जो असतो तर तो गुढीपाडव्याचा मुहूर्त असतो. तर हा पहिला मुहूर्त असतो आणि त्यानंतर दुसरा मुहूर्त जो आहे तर तो अक्षय तृतीयेचा असतो. त्याचबरोबर तिसरा मुहूर्त जो आहे तर तो दसऱ्याचा असतो आणि चौथा मुहूर्त जो आहे म्हणजे अर्धा जो मुहूर्त आहे तर तो दिवाळीचा पाडवा म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर पहा या दिवशी काही उपाय देखील केले जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक जी वस्तू आहे तर ती एक वस्तू आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. ही जर वस्तू आपण आपल्या घरामध्ये आणली तर आपल्या 33 वर्ष पुढील पैसा हा कमी पडणार नाही. त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्रवेश करण, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खुले होतात. आपली लक्ष्मी जर कोणी बांधून ठेवली असेल तर ती सुद्धा मोकळी होते. घरामध्ये पैसा येण्याचा जो ओघ आहे तर तो सुरू होतो आणि घरातली त्यामुळे दरिद्री आणि गरिबी जी आहे तर ती नष्ट होऊन जाते. बऱ्याच वेळा आपण असं पाहतो की आपल्या घरामध्ये बरेच व्यक्ती कष्ट करतात, मेहनत करतात, परंतु ते गरीबच राहतात. घरामध्ये कुठल्याही प्रकारचा पैसा हा टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही आणि आपल्यावरती भरपूर असं कर्ज होऊन जातं. अक्षय तृतीया हा अतिशय प्रभावशाली आणि शुभ योग मानला जातो. या दिवशी आपण जे बी काम करू ते अक्षय राहतं असं म्हटलं जातं.
म्हणूनच आपल्याला या दिवशी काही उपाय हे करायचे आहे जेणेकरून त्याचे फळ हे आपल्याला निश्चित मिळेल. बघा, आपल्याला हा जो उपाय आहे ना तर तो कशासाठी करायचा आहे, तर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते परंतु ती कोणत्या ना कोणत्या मार्गाने बाहेर निघून जाते. खूप कष्ट मेहनत करून देखील आपण जो मोबदला आपल्याला हवा आहे त्या पद्धतीने मोबदला आपल्याला जर प्राप्त होत नसेल, घरामध्ये वारंवार आजारपण वाढलेला आहे आणि जो पैसा येतो तर तो आजारपणामध्येच निघून जातो. तर म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती वस्तू जर तुम्ही घरी आणली तर त्या घरी आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील, तुमचा आलेला पैसा हा कुठेही वायफट खर्च होणार नाही, पैशाला पैसा लागायला सुरुवात होईल आणि घरातली दरिद्री आणि गरिबी ही निघून जाईल. ही वस्तू जी आहे तर ती तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजे अक्षय तृतीयेचा पूर्ण दिवस जो आहे त्या दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ती वस्तू तुम्ही घरी आणू शकता. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला एकांशी नारळ म्हणतात, तो नारळ आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. एकाक्षी नारळाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. नारळ ही जी वस्तू आहे ना तर ती देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची वस्तू मानली जाते. तर पहा, आपण केव्हा बी देवांना प्रसन्न करण्यासाठी नारळ हा फोडत असतो किंवा तो अर्पण देखील करत असतो. तर एकाक्षी नारळ म्हणजे काय, तर त्या नारळाला एकच डोळा आहे असा नारळ आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. तर बघा, एकाक्षी नारळ हे लवकर सापडलं जात नाही, म्हणजे कोणत्या पूजेच्या दुकानात देखील लवकर आपल्याला ते मिळत नाही, पण ज्याच्या नशिबात असतं ना त्याला ते एकाक्षी नारळ नक्की मिळते. तर बघा, ह्या जे 2-4 दिवस उरलेले आहेत अक्षय तृतीयेला, तर या दिवसामध्ये सुद्धा तुम्ही हे नारळ कधीही तुमच्या घरी आणू शकता. कारण पहा, लवकर ते नारळ उपलब्ध होत नाही आणि त्यामुळे पहा आपण आत्तापासूनच प्रयत्न जर केले तर तो नारळ तुम्हाला नक्की मिळून. तर जिथे पूजेचं दुकान आहे, जिथे नारळ विकले जातात, त्यांना तुम्ही म्हटले की एकाक्षी नारळ तुमच्याकडे आहे का, तर त्यांच्याकडे जर असतील तर ते नक्की तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतील. आता बघा, तुम्हाला जसा वेळ भेटेल ते तसा तुम्ही ह्या अक्षय तृतीयेपर्यंत हा नारळ घरी आणायचा आहे. जर तुम्हाला ह्या 2-3 दिवसामध्ये वेळ भेटला तर ह्या 2-3 दिवसामध्ये घरी आणा किंवा मग अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी आणला तरीसुद्धा चालेल. तर त्या नारळ घरी आणल्यानंतर आपल्याला त्याची कशी पूजा करायची आहे हे आता आपण बघणार आहोत. आता बघा, हा नारळ घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती स्वच्छ लाल कलरचं वस्त्र आपल्याला अंथरवायचं आहे. त्या वस्त्रावरती तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे आणि ठेवल्यानंतर त्या नारळाला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. त्या नारळाला हळद कुंकू अक्षदा फूल वाहायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचा आपल्याला नामस्मरण करायचं आहे. लक्ष्मी मातेचा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे. 108 वेळा म्हणजे एक माळ जप आपल्याला त्या मंत्राची करायची आहे. त्यानंतर काय करायचं, तिथे आपण मंत्र म्हणून झाल्यानंतर तो नारळ तुम्हाला त्या कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि तुमची जी पैशाची तिजोरी आहे तर त्या तिजोरीमध्ये तुम्हाला हा नारळ ठेवून द्यायचा आहे. नारळ जे आहे ना तर ते आपल्या घराकडे लक्ष्मी खेचण्याचं काम करतं, त्यामुळे ते नारळ आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर असा हा एकांशी नारळ आपल्याला घरी आणून आपल्या तिजोरीमध्ये अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे.
तर असा नारळ ठेवल्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी जेव्हा आपण असा हा उपाय करू तर त्याचं फळ हे आपल्याला अक्षय स्वरूपात मिळत असतं, म्हणजे ते कायमस्वरूपी राहतं. तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा नारळ ठेवू शकता. तुमचा व्यवसाय हा व्यवस्थित चालायला सुरुवात होईल. आता बघा, प्रत्येकालाच एकाक्षी नारळ भेटेल असं नाही. जर तुम्हाला एकाक्षी नारळ भेटला नाही, नारळ आणणं शक्य नाही, तर मग तुम्ही पिवळ्या कवड्या तुमच्या घरी घेऊन यायच्या आहेत. तर ह्या पिवळ्या कवड्या तुम्हाला पूजेचं साहित्य जिथे भेटतं त्या ठिकाणी भेटून जातील. त्या पिवळ्या कवड्या तुम्हाला 11 आणायच्या आहेत. आणि बघा, ह्या लाल कपड्यामध्ये ह्या कवड्या ज्या आहेत ना त्या तुम्हाला बांधायच्या आहेत. जर तुम्हाला पिवळ्या कवड्या नाही भेटल्या, पांढऱ्या भेटल्या, तर मग त्या पांढऱ्या कवड्यांनासुद्धा तुम्ही थोडीशी हळद लावून त्यांना पिवळ्या ह्या करू शकता. आणि ह्या लाल कपड्यामध्ये ह्या कवड्या आपल्याला ठेवायच्या आहेत. तर ह्या कवड्या हातामध्ये आपल्याला लाल कपड्यामध्ये घ्यायच्या आहे उजव्या हातात आणि त्यानंतर आसन टाकून आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. देवघराचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. कवड्या तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येतो तो तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे किंवा तुम्ही 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम देखील तुम्ही म्हणू शकता. नंतर ह्या कवड्या तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये एक पोटली बनवून ठेवायच्या आहेत आणि अशा प्रकारे जर तुम्ही ठेवल्या तर लक्ष्मीला खेचण्याचं काम ह्या कवड्या करत असतात, कारण लक्ष्मीला कवडी ही अतिशय प्रिय आहे. आता बघा, तुम्हाला कवड्या पण भेटल्या नाही, नारळ पण भेटला नाही, मग काय करायचं? तुम्हाला 11 गोमती चक्र जे आहेत तर ते घरी घेऊन यायचे आहेत. हे गोमती चक्र सुद्धा आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तर तो 108 म्हणायचा आहे आणि ह्या कवड्या हे जे गोमती चक्र आहे तर ते तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. ज्या घरामध्ये गोमती चक्र असते त्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर राहते, त्यामुळे तुम्ही गोमती चक्र सुद्धा या दिवशी खरेदी करून आणू. पहा, अशा पद्धतीने ज्या काही वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला घरी खरेदी करून आणायच्या आहेत आणि त्या पद्धतीने त्यांची पूजा अर्चा करायची आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.